शहरालगत असलेल्या नॅशनल हायवे क्रमांक त्रेपन्न वर पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या अज्ञात वाहनाने जबर धडक दिल्याने या धडकेत दुचाकीवरील विमलबाई भास्कर गायकवाड ही चिरडल्याने जागीच ठार झाली, तर दुचाकी चालक मुलगा नरेश गायकवाड हा जखमी झाल्याची घटना आज दुपारी दीड वाजेदरम्यान घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की तालुक्यातील वडोदा पान्हेरा येथील विमलबाई भास्कर गायकवाड व मुलगा नरेश भास्कर गायकवाड हे मलकापूरकडून घराकडे वडोदा पान्हेराकडे जात असताना नॅशनल हायवे क्रमांक त्रेपन्न वर पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने गायकवाड यांच्या शाईन दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस ए टी एकोणवीस सोळाला पाठीमागून जबर धडक दिली. या धडकेत दुचाकी वरील विमलबाई भास्कर गायकवाड यांच्या डोक्यावरून अज्ञात वाहनाचे चाक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगा नरेश भास्कर गायकवाड जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताबरोबर ॲडव्होकेट हरीश सावळे, संतोष रायपुरे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख गजानन ठोसर, मंगलसिंह राजपूत, विजय गायकवाड, प्रशांत गायकवाड, अनिल गांधीसह आदींनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातानंतर वाहन चालक घटनास्थळावरून पसार झाला. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगाच रांगा लागल्याने हायवे वाहतूक पोलीस कर्मचारी व शहर वाहतूक पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत केली. जखमी नरेश गायकवाड यास उपचारार्थ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असून वृत्त लिहेस्तोवर पोलीस कारवाई सुरू होती.